Credit Card चांगलं का वाईट? आता जसं मीठ चांगलं का वाईट, साखर चांगली का वाईट, मोबाईल चांगला का वाईट हे प्रश्न आहेत. अगदी तसाच Credit Card चांगलं का वाईट हा प्रश्न आहे. जसं मीठ प्रमाणात खाल्लं तर चांगलं, जास्त प्रमाणात खाल्लं तर वाईट. साखर प्रमाणात खाल्ली तर चांगली, जास्त प्रमाणात खाल्ली तर वाईट, डायबिटीजची भीती. मोबाईलचा वापर कामासाठी गरजेपुरता प्रमाणात केला तर मोबाईल चांगला, पण जर समजा आपण मोबाईलमध्येच गुंतून गेलो, आपल्याला मोबाईलचं व्यसन लागलं तर मोबाईल वाईट. अगदी तसंच Credit Card चांगलं का वाईट हे आपण ते Credit Card कसं वापरतो यावर अवलंबून आहे. जर आपण क्रेडिट कार्डचा वापर विचारपूर्वक आणि व्यवस्थित केला तर Credit Card आपल्यासाठी नक्कीच फायदेशीर आहे. समजा तुम्हाला काहीतरी इमर्जन्सी आहे, तुम्हाला एखादं अर्जंट पेमेंट करायचं आहे, परंतु त्याच वेळेला तुमच्याकडे तेवढे पैसे नाहीत, तर अशा वेळेला जर तुमच्याकडे Credit Card असेल तर क्रेडिट कार्डने पेमेंट करून नंतर त्या पैशांची प्रोव्हिजन करून तुम्ही क्रेडिट कार्डचं पेमेंट करू शकता. अर्थात इमर्जन्सीसाठी तुम्ही क्रेडिट कार्डवर अवलंबून राहावं असं मी तुम्हाला कधीच सांगणार नाही. तुमच्याकडे जर समजा अचानक काही इमर्जन्सी आली तर इमर्जन्सी फंड म्हणून काही ठराविक अमाऊंटची प्रोव्हिजन असायलाच हवी. पण समजा एखाद्या वेळेला काही पर्यायच नसेल तर अशा वेळेला क्रेडिट कार्डने पेमेंट करून नंतर त्या पैशांची प्रोव्हिजन करून ड्यू डेटच्या अगोदर आपण क्रेडिट कार्डचं पेमेंट करू शकतो. क्रेडिट कार्डचे अजूनही काही फायदे आहेत. बरोबर सतत कॅश बाळगण्यापेक्षा तुम्ही ऑनलाईन पेमेंटसाठी क्रेडिट कार्डचा वापर करू शकता. तुम्ही कोणत्याही बँकेत कर्ज घ्यायला गेला तर बँक तुमचा सिबिल स्कोअर चेक करते. क्रेडिट कार्डच्या माध्यमातून छोटे छोटे खर्च करून ड्यू डेटच्या अगोदर क्रेडिट कार्डच्या बिलाचं संपूर्ण पेमेंट करून तुम्ही तुमचा सिबिल स्कोअर चांगला करू शकता. समजा तुम्ही वरचेवर प्रवास करता, मोस्टली विमानाने इंटरनॅशनल किंवा डोमेस्टिक ट्रॅव्हल करता, तर अशा वेळेला ट्रॅव्हल क्रेडिट कार्डचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. वेगवेगळ्या क्रेडिट कार्ड कंपन्या ट्रॅव्हल क्रेडिट कार्डवर हॉटेल बुकिंगसाठी, फ्लाईट बुकिंगसाठी, टूर प्लॅन करण्यासाठी, फॉरेन करन्सीमध्ये पेमेंट करण्यासाठी वेगवेगळ्या ऑफर, रिवॉर्ड पॉईंट्स ऑफर करतात, ज्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. काही क्रेडिट कार्ड कंपन्या वर्षाला 5, 10, 12 अशा प्रकारे एअरपोर्टवर फ्री लाउंज ॲक्सेसही ऑफर करतात, ज्याच्यामध्ये चहा नाश्त्यापासून अगदी जेवणही फ्रीमध्ये ऑफर केलं जातं. दुसऱ्या कॅटेगरीतील जे क्रेडिट कार्ड्स आहेत ते आहेत shopping credit cards. Online shopping कंपन्या, अनेक ब्रँड्स शॉपिंग क्रेडिट कार्ड्सवर जर समजा तुम्ही त्या ठराविक क्रेडिट कार्डच्या माध्यमातून पेमेंट केलं तर वेगवेगळ्या cashback offer, reward points offer करतात, ज्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. तिसऱ्या कॅटेगरीतील जे कार्ड्स आहेत ते आहेत रिवॉर्ड कार्ड्स किंवा कॅशबॅक कार्ड्स. हे कार्ड्स ट्रॅव्हल कार्ड किंवा शॉपिंग कार्डसारखं वेगवेगळ्या ऑफर किंवा इतर बेनिफिट देत नाहीत, परंतु हे कार्ड्स ह्या कार्डच्या माध्यमातून केलेल्या सगळ्या पेमेंट्सवर जास्तीत जास्त कॅशबॅक आणि रिवॉर्ड पॉईंट देण्याचा प्रयत्न करतात. आता आपण ह्या कार्डचे फायदे तर पाहिले, पण हे कार्ड्स आपल्याकडून वन टाईम फीज आणि ॲन्युअल फीज घेतात. काही कार्ड्स वर्षभरात कार्डच्या माध्यमातून एक ठराविक अमाऊंट खर्च केल्यानंतर ॲन्युअल फीज वेव ऑफ करतात किंवा आपल्याला रिफंड करतात. आता आपण कोणतं Credit Card घ्यावं, कोणतं Credit Card आपल्यासाठी जास्त फायदेशीर असेल, तर Credit Card घेताना त्या क्रेडिट कार्डच्या जॉईनिंग फीजची आणि ॲन्युअल फीजची व्यवस्थित माहिती घ्या. त्या क्रेडिट कार्डवर कोणत्या कॅशबॅक ऑफर्स मिळतात, त्या क्रेडिट कार्डवर इतर कोणते बेनिफिट मिळतात, त्या क्रेडिट कार्डवर किती रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात आणि ते रिवॉर्ड पॉईंट्स कसे मिळतात, ह्या सगळ्या गोष्टींची व्यवस्थित माहिती घ्या. आपण क्रेडिट कार्डच्या माध्यमातून वर्षाला साधारणतः किती खर्च करणार आहोत, आपण क्रेडिट कार्डच्या माध्यमातून कोणते खर्च करणार आहोत, याचं कॅल्क्युलेशन करा. ह्या सगळ्या गोष्टी कम्पेअर करूनच क्रेडिट कार्डची निवड करा. अनेक बँका, अनेक क्रेडिट कार्ड कंपन्या zero joining fees, zero annual fees offer करतात, त्याची माहिती घ्या. आता एखाद्या व्यक्तीकडे किती Credit Card असावेत, तर मला पर्सनली वाटतं इनिशियली एकच Credit Card घ्या. त्या क्रेडिट कार्डचा वापर विचारपूर्वक आणि गरज असेल तिथेच करा. क्रेडिट कार्डच्या बिलाचं संपूर्ण पेमेंट ड्यू डेटच्या अगोदर करा. नंतर गरज असेल तर वेगवेगळ्या कॅटेगरीतील 2-3 कार्ड घ्यायला काहीच हरकत नाही, परंतु खूप जास्त कार्ड घेऊन आपलं काम वाढू नका. लक्षात ठेवा, तुम्ही क्रेडिट कार्डवर खूप जास्त खर्च केले, जर तुम्ही क्रेडिट कार्डच्या बिलाचं पेमेंट वेळेत नाही केलं तर त्याचा परिणाम तुमच्या सिबिल स्कोअरवर होईल. ज्या गोष्टी आपण पैसे देऊन खरेदी करू शकत नाही त्या गोष्टी क्रेडिट कार्डवर 45 दिवसांचा इंटरेस्ट फ्री क्रेडिट पिरियड मिळतोय म्हणून कधीच खरेदी करू नका. ज्या गोष्टींवर आपण पैसे देऊन खर्च करू शकतो, ज्या गोष्टींवर आपण डेबिट कार्डच्या माध्यमातून खर्च करू शकतो, त्याच गोष्टींवर क्रेडिट कार्डच्या माध्यमातूनही खर्च करा. क्रेडिट कार्डबद्दल चांगल्या गोष्टी तर आपण खूप बोललो. आता Credit Card वापरताना कोणती काळजी घ्यायला हवी, तर क्रेडिट कार्डच्या बिलाचं पेमेंट नेहमी ड्यू डेटच्या अगोदर करा आणि बिलाचं संपूर्ण पेमेंट करा. लक्षात असू द्या, जरी क्रेडिट कार्डवर 45 दिवसांचा इंटरेस्ट फ्री क्रेडिट पिरियड असला तरी ड्यू डेट नंतर आउटस्टँडिंग अमाऊंटवर खूप हायर रेटने इंटरेस्ट चार्ज केला जातो, त्याचबरोबर पेनल्टी चार्ज केली जाते. त्याचबरोबर जर तुमच्या क्रेडिट कार्डच्या बिलाचं पेमेंट डिले झालं तर तुमचा सिबिल स्कोअरही खराब होतो. क्रेडिट कार्डच्या बिलाचं पेमेंट करताना नेहमी बिलाच्या पूर्ण अमाऊंटचं पेमेंट करा, मिनिमम ड्यू अमाऊंटचं पेमेंट कधीच करू नका. त्याचबरोबर आपलं क्रेडिट कार्डच्या बिलाचं पेमेंट मिस होऊ नये यासाठी आपल्या बँक अकाउंटमध्ये ॲटो डेबिट ऑप्शन अनेबल करा आणि तिथेही मिनिमम ड्यू अमाऊंटचं ऑप्शन अनेबल करू नका, तर बिलाच्या पूर्ण अमाऊंटच्या पेमेंटचं ऑप्शन अनेबल करा. अपेक्षा करतो तुम्हाला या व्हिडिओचा Credit Card घेताना आणि क्रेडिट कार्डचा वापर करताना नक्की फायदा होईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपर व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.